जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
परंतु आपल्याला सगळ्याला माहिती आहे, कुस्तीमध्ये वस्ताद कधी कधी त्या ठिकाणी हात धरून फिरवतात आणि याला जोड आहे का विचारतात, आणि जोड नसली आणि एखादा फिरत असला 30 वर्षाचा तर त्याला अडवून मी कुस्ती मारावं लागते.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil यांनी Madha Vidhansabha मतदारसंघातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून 30 वर्षापासून जोड न मिळालेला पैलवानास आव्हान देणार असल्याचा निर्धार त्यांनी टेंभुर्णी येथील कुस्ती स्पर्धेच्या वेळी बोलून दाखवला होता. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून देखील Abhijeet Patil यांनी मागील गळीत हंगामात उच्चांकी दर देत माढा तालुक्यातील ऊसही मोठ्या प्रमाणात गाळपास आणला होता. यामुळे Abhijeet Patil यांची माढा मतदारसंघातही मोठी क्रेज निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. तर विविध उपक्रमाच्या माध्यमातून Abhijeet Patil समर्थकही मोठ्या उत्साहानं तयारीस लागलेत आणि माढा तालुक्यात त्यांना आणखी पाठबळ मिळू लागले. Abhijeet Patil यांनी मास्टर स्ट्रोक मारत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून 3500 प्रति टन ऊसाला दर देण्याचं घोषित केल्यानं अभिजित पाटलांना माढ्यामध्ये वाढता प्रतिसाद मिळत आहे. त्याच अनुषंगानं अनेक वर्षापासून Madha Vidhansabha मतदारसंघात आपले वर्चस्व प्रस्थापित ठेवून असलेल्या विद्यमान आमदार Babandada Shinde यांच्या गटातून अकोले बुद्रुक येथील रामचंद्र साहेबराव नवले, ग्रामपंचायत सदस्य संतोष साहेबराव नवले, पोलीस पाटील भालचंद्र परबत, पांडुरंग सलगर, सुरेश कोरडे, तानाजी माने यांनी Abhijeet Patil यांच्या गटात प्रवेश केल्यानं आमदार Babandada Shinde यांच्या गटाला घरघर लागल्याचं चित्र दिसून येत आहे. यावेळी पांडुरंग सलगर, सुरेश कोरडे, नेताजी लांडे, साहेबराव नवले, हनुमंत नवले, शिवाजी लांडे, भारत माळी, राजेंद्र नवले, बाळासाहेब नवले, बापू मोरे, तानाजी नवले, हनुमंत नवले, लखन शिरतोडे, दीपक पवार, तानाजी माने यांच्यासह श्री विठ्ठल कारखान्याचे संचालक सचिन पाटील, सिद्धेश्वर बंडगर, संजय पाटील, ऊस विकास अधिकारी वाघसाहेब आदी मान्यवर उपस्थित होते.